बरं का मंडळी, गण झाला गवळण झाली, आता यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करायची असती बरं का. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का. बरं का मंडळी, मागच्या वर्षी माझं मागच्या वर्षी मी तुमच्या इथं ढेबेवाडीत आलती बरं का. हो, तिथं की नाही माझं तिथं की नाही एवढ्या लोक सांगायचं म्हणले की मला नुसतं टेन्शन आल्यासारखंच होतं. पण बरं बाया सांगते ऐका, तिथं की नाही माझं लग्न झालं. यातलं आलतं की बरं, कोण कोण आलतं हातवर करा. ही म्हातारी आलतं की चष्मेवाली, आता कशी लागली डोळे वाटून पाहिलं. आता अहो काय सांगायचं म्हणली, पोरगले चांगले पोरगले चांगले, देखना दिवाईन तोंडावर ना काय कुठं बसलो पेंटे, ह्याव का हे पेंटे. आलता का नाही लग्नाला, आलता का नाही लग्नाला, होय म्हण, नाही तर अंगा उडी आहे. अहो काय सांगायचं, कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टपावर बसून आला. आलाची आला लग्नात पहिल्या पंक्तीला गिळायला बसला. करदुडा तुटूस तर बुंदी खाल्ली आणि घरी येताना मंडपातल्या लोकाच्या नाकातली केस जाळून गेला. पण ते काही का असेना, लग्न मात्र एवढं थाटात पार पडलं बरं का. पण तुम्हाला घाई गडबडीमध्ये माझा नवराच दाखवायचा राहून गेला. आमचे मिस्टर कुठं बसल्यात वय, कुठं दिसतात का ह्या का की आमचे मिस्टर कसे बसल्यात बघा, कसे हसतात, कसे बसल्यात बघा, जणू काही झेडपीला निवडून आल्यात. तुम्ही तसं बघत जाऊ नका बाई, तुम्ही तसे बघितले की मला ईश्य लाज वाटते. पण मावशी हो, कसा दिसतो आमचा जोडा, कसा दिसतोय माझा परश्या. तुम्ही म्हणता बायडे, ए बायडे तू एवढी तरणी नवरा काय एवढा वयस्कर पकडला. पण काय सांगावं मावशी, आमच्या ह्यांचा एक स्वभाव मला लय आवडतोय, आमच्या ह्यांचा एक स्वभाव लय गोड आहे. पाहायचं का तुम्हाला? खाली बसाव, बसायचं बसायचं, हा आता उठा बरं. पाहिलं का किती गोड स्वभाव आहे. आणखीन पाहायचं का? बसा खाली. हा आता उठा. पाहिलं मावशी किती गोड स्वभाव आहे. बरं का मावशी, नवरा असा पाहिजे, असाच पाहिजे. बस म्हणलं की बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठला पाहिजे, आणि एक तडका दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटला पाहिजे. बाकी हा यांचा स्वभाव मला लय आवडला. पण काय सांगायचं मावशी होतो मला.
अहो काय सांगू तुम्हाला, लग्न झालं नांदायला गेले पण अवलाद लय कडू निघाली. साधं सुद्धा मॉडेल नाही. मला सांगा, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे की नाही मावशी? चांगलं घर पाहिजे की नाही? पण काय सांगा, मी म्हणते नसल टू बी एच के पण कमीत कमी वन बी एच के तरी पाहिजे की नाही? नुसतं मान हलवायला सांगा. अहो मी म्हणते नसू द्या वन बी एच के पण कमीत कमी वन आर के तरी पाहिजे की नाही? पण काय सांगायचं मावशी, हो नुसतं मोडकच घर पडकं छप्पर, ते सुद्धा भूकंपाच्या आधीच पडलं. आता उद्या म्हटलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवले असते. वय वय यांच्या काय डोक्यावर बसू का काय, बघायला सुद्धा काय वाटत नाही. खाली बघा म्हणते केरबरी ओ कारभारी, आदनं मधनं खाली पण बघत जा. हो मोडकच घर पडकच छप्पर. बरं का, आमचे नाथ महाराज म्हणतात मोडकच घर पडकच छप्पर. हो मोडकं घर कोणतंही मोडकं घर आहे. मी म्हणते नसू द्या मावशी, हो नसू द्या, चांगलं राहायला घर नसलं तर काय हरकत नाही, पण कमीत कमी देवाला देवघर तरी पाहिजे का? पाहिजे का ना देवाला देवघर तरी? पण साधं देवाला देवघर सुद्धा नाही. गेले का काय? गुडघ्याचा आजार आहे त्यांना, जास्त उभं राहता येत नाही. हो म्हणून म्हणते मावशी काय, आ दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. आहा
हे दादला नको ग बाई, मला हा नवरा नको ग बाई.
आ दादला नको नवरा नको, हा दादला नको ग बाई.
हे दादला नको नवरा नको, दादला नको ग बाई.
आणि हा दादला आणि हा नवरा
हा दादला हा नवरा.
आणि हा ठोंब्या. अहो काय सांगायचं, तुम्ही म्हणता मावशी, तुम्ही म्हणता पोरी तू नुसत्या घरासाठी नवरा सोडते का? पण मावशी नुसत्या घरासाठी नवरा सोडित नाही यावं. मला सांगा, कमीत कमी अंगावर चांगली नेसण्याकरता साडी पाहिजे की नाही? अंगावर घालण्याकरता चांगली साडी पाहिजे की नाही? पण लग्न झालं तसं बघते मावशी, एक सुद्धा साडी घेतली नाही, पण बघा कसं बघतोय. पण तुम्ही म्हणता आत्ताच पाच साड्या बदलल्यास की, खोटं बोलते का? ह्या कुठून आणल्यास पाच साड्या? पण काय सांगू, या पाचीच्या पाची साड्या आमच्या अर्जुन महाराजांनी मला भेट दिली. त्या मला म्हणले बायडे तू नव्यानंच आमच्या गावाला येते, मग साडी का जुनी घालते? म्हणून पाचीच्या पाची साड्या आमच्या अर्जुन महाराजांनी मला गिफ्ट केल्या. ओ म्हणून तरी कशी बशी चार चौघात आली, नाही तर काय सांगू मावशी तुम्हाला, अहो लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसत होते. बघायला लाज तरी वाटते का? अहो लग्न झालं तसं एकच साडी, तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. अहो यांच्या त्रासात त्रासा नव कधी चार वर्षात आंघोळ सुद्धा केलेली आठवत नाही.
पण रोज आंघोळीच्या गोळ्या घेते. काय कर, फाटकच लुगडं आणि तुटकीचं चोळी शिवून शिवून वापरीन म्हणलं मावशी. पण काय सांगू, तिला शिवायला दोरा की हो नाही, म्हणून म्हणते नवराच नको. पण नुसत्या साडीसाठी नवरा सोडायला रिकामी नाही बरं का बाबा. पण सांगा, घरामध्ये जेवायला पाहिजे का नाही, खायला पाहिजे का नाही? पण बघा ना, सप्त्यातल्या आणि यात्रेतल्या पंक्ती खाऊन कसा बोक्यासारखा फुगलाय. मला नुसती जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. कसा संसार करायचा सांगा मावशी. खोटं सांगत नाही मावशी, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं साडेतीनशे किलो वजन होतं. हो, तरी तुम्हाला खोटं वाटेल म्हणून दोनशे किलो कमी सांगितले. अहो एवढं माझं वजन, मी जर अशी सोप्यावर बसली ना तर सोपा वजनानं कणायचं. मी जर अशी मोटरसायकलवर बसली ना तर मोटरसायकलीचं टायर वजनानं फुटायचं. एवढं माझं वजन होतं. पण यांच्याकडे आल्यापासून जीवाला सुख तर आहे का? अहो नुसतं पोट पाठीला चिकटले का? कारण खायलाच काही नाही. जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी आणि वर तेलाची धार की हो नाही. सर्वात जास्त बायकांना काय आवडतं? कोण म्हणलं भांडायला आवडतं? आहे का नाही आगाव कुठं? सर्वात जास्त बायकांना सोनं आवडतं, दागिना आवडतं. आवडतं का नाही मावशी? पण काय सांगू, लग्न झालं तसं एक तरी फटकामने गळ्यात बांधलंय का? अहो कुठं हळदी कुंकवाला गेलं, कोणी म्हणायचं ताईसाहेब नाव घ्या की, ताईसाहेब नाव घ्या की, पण मुर्द्याचं नाव सुद्धा घे वाटत नाही. पण मावशी आता एक शेवटचा तुमचा मान राखते आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोडचिट्टी देते. घटस्फोट. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या मिस्टरांना उठला मर्यायचा तडाखा.
आणखीन एक घे.
आणखीन एक वेळ बया तुमच्या जवळचे दिसतेस.
हो. हो.
हो, कलर नोन वजनावून ओळखलं भावकी दिसते.
हो.
बरं ऐक घेते का.
हा.
पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, आणि जे आमचं भारुड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्रं भुकत. पहा भुकलं की नाही? अहो मोड कसा पलंग तुटकी शिनवार, वर नरम बिछाना नाही, सुरतेचे मोती गुळधाव सोने यांच्या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येथे नाही.